लातूर येथील गोलाई भाग व्यापार झोन म्हणून जाहीर करा अशी मागणी स्वाभिमानी मुस्लिम विकास परिषदेनं केली आहे. लातूर येथील गोलाईमध्ये छोटे छोटे व्यावसायिक स्वतःचा व्यवसाय करून आपली उपजीविका भागवतात. या व्यावसायिकांना वाहतूक कोंडीची मोठी समस्या सतत भेडसावत आहे. त्यामुळे गोलाई भागात व्यावसायिकांना व्यवसाय करताना अडथळा निर्माण होऊन उपजीविका भागवणं कठीण बनलंय. त्यामुळे गोलाई भाग व्यापार झोन म्हणून जाहीर करा अशी मागणी मुस्लिम विकास परिषद लातूर यांनी आयुक्त महापालिका लातूर यांच्याकडे केली आहे.
लातूर शहरामध्ये गंजगोलाई या ठिकाणी बऱ्याच लोकांचा श्वास गुदमरतोय आणि बऱ्याच लोकांना त्रास होतोय. त्यानिमित्त खऱ्या काहीतरी लोकांनी आणि महानगरपालिकेने कारवाई करून लातूर शहरातल्या गंजगोलाई जो व्यावसायिक झोन आहे त्या झोनच्या ठिकाणचं सगळं व्यावसायिकांना बाहेर काढलेलं आहे. त्यानिमित्त आज महानगरपालिकेत आलो. आम्ही एक प्रकारचं निवेदन होतो की महानगरपालिकेने गंजगोलाईतील भाग हा व्यावसायिक झोन निर्माण करून द्या. हनुमान चौकात ते अण्णाभाऊ साठे चौक, हत्ते कॉर्नर ते घंटे लॉजकडे जाणारा जो रस्ता आहे आणि इतर जे रस्ते आहेत गोलाईचे ते सगळे रस्ते मोकळे करून द्यावेत आणि तिथं व्यावसायिक झोन द्यावा आणि इथं थ्री व्हीलर फोर व्हीलरला परवानगी अजिबात देता कामा नये या मागणीचं निवेदन आम्ही इथं दिलेलं आहोत. आणि महानगरपालिकेने या संदर्भात आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की संबंधित महानगर आयुक्तांना भेटून चर्चा करून याचा तोडगा काढण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.